स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जुईवाडी बालमित्र मंडळ खुडी आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव 2024. या नवरात्रोत्सवामध्ये आम्ही सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत.
या निमित्ताने आम्ही पौराणिक कथेवर ट्रिक्सिन देखावा सादर करीत आहोत. या कथेचं नाव आहे वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी कसा झाला. वाटमारी लुटमार करणे हा वाल्या कोळ्याचा नित्यक्रम असायचा. एके दिवशी त्याच वाटेने नारायण नारायण असे म्हणत नारद मुनी जात होते. त्यांना पाहून वाल्या त्यांच्या अंगावर मारण्यासाठी धावून गेला. परंतु नारद मुनींना पाहून त्याच्या लुटमारीचे पाप करण्याच्या कृत्यात बदल होऊन नारद मुनींना विचारले, मी यापासून कसा मुक्त होईल? नारद मुनींनी त्याला रामनामाचा अखंड जप करण्यास सांगितले.
राम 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 राम.
असा जप करत करत शेकडो वर्ष लोटली. त्यांच्या अंगावर वारूळ तयार झाल्याचे सुद्धा त्याला भान नव्हते. राम नाम जपामुळे तो पापमुक्त होऊन वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाला. अशा या महर्षी वाल्मिकी ऋषींना आमचा साष्टांग नमस्कार.
जुईवाडी बालमित्र मंडळ खुडी आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव.
या निमित्ताने समाजोपयोगी संदेश, झाडे लावा झाडे जगवा. वड, पिंपळ, चिंच यासारख्या झाडांपासून आपल्याला शुद्ध हवा आणि ऑक्सिजन मिळतो. धन्यवाद.